नमस्कार मित्रांनो, मी अत्यंत एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाबाबत मोठ्या घोषणेची शक्यता. या संदर्भामध्ये आनंदाची बातमी, सप्टेंबर महिन्यात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आत्ताच्या घडीचे अपडेट, दिनांक 12 जुलै 2024. तर बातमीचे टायटल आहे Big Update, वेतन आयोगाची अंमलबजावणीची आगामी सप्टेंबर 2024 रोजी मिळणार आनंदाची बातमी. नमस्कार, आपले पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी, अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी घोषणेची शक्यता. नवा वेतन आयोगाच्या अंमलबजावणी संबंधित आगामी सप्टेंबर महिन्यापासून केली जाणार असल्याचे संकेत. तर कॅबिनेट सचिवाने नव्या वेतन आयोगास समर्थन. चला तर पाहूया ही बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. 23 जुलै रोजी केंद्रातील नवीन सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. या देशभरातील 1 कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. केंद्राकडून आगामी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात घोषणा होण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे नव्याने लागू होणाऱ्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी ही आगामी सप्टेंबर महिन्याच्या 2024 या महिन्यापासून केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. सध्याच्या घडीला केंद्र सरकारना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मिळते. केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतनासह अनुषंगिक निवृत्ती वेतन लाभ आणि इतर सुविधा देत असते. मात्र मागील काही दिवसापासून कर्मचारी संघटना आठव्या वेतन आयोगाची मागणी लागू करण्यासाठी मागणी करत आहे. आणि विशेष म्हणजे यासाठी गेल्या काही काळात फेऱ्या चर्चेच्या अनेक फेऱ्याही सुद्धा झाल्या आहेत. मात्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला यापूर्वी नकार घंटा दाखवली आहे. मात्र आता आगामी अर्थसंकल्पात याबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. सरकारकडून या वर्षी सप्टेंबर पर्यंत आठव्या वेतन आयोग लागू करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि हा आयोग कर्मचाऱ्यांना मूळ वेतन आणि मिळणारे अनुषंगिक लाभ आणि भत्ते यामध्ये सुधारणा दुरुस्ती करण्याची शक्यता आहे. तर निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी कॅबिनेट सचिवांना मार्गदर्शन करताना काही मंत्र्यांनी देखील आठव्या वेतन आयोगाची तयारी करण्याचे समर्थन केले आहे. देशात सातव्या वेतन आयोग 1 जानेवारी 2016 रोजी लागू करण्यात आला होता. कर्मचारी संघटना आता आठव्या वेतन आयोग लागू करण्याची मागणी करत आहे. मात्र त्याविषयीचे चित्र येत्या 23 जुलै रोजी अर्थसंकल्पात स्पष्ट होणार आहे. त्यामुळे देशातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्तींना बदल होण्याची अपेक्षा आहे. पुन्हा भेटू नवनवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. आगामी सप्टेंबर महिन्याची वाट पहा, नक्की हा आयोग लागू होईल. धन्यवाद.